एखादे झाड ज्याला उंचीही नाही आणि जिवंत अस्तित्व सुद्धा नाही, ते एवढे दयाळू आणि सहनशील आहे की ते दगड मारणाऱ्यालाही गोड फळं देतं. तर मी राजा असल्याने वृक्षापेक्षा दयाळू आणि सहनशील का राहू नये? सगळ्यांच्या हाती तलवार असेल तरी इच्छाशक्तीच्या जोरावर स्वराज्य स्थापन करता येते. कोणत्याही यशापर्यंत पोचण्यास जर मार्ग असेल तर तो मी शोधेन, जर कोणताही मार्ग नसेल तर तो मार्ग मी स्वतः बनवेन. स्वातंत्र्य एक वरदान आहे जे प्रत्येकाला प्राप्त करण्याचा पूर्णतः अधिकार आहे. कधीही आपले डोके वाकवू नका, नेहमी उंचावर ठेवा. ज्याचे विचार मोठे असतात त्याला भला मोठा मातीचा डोंगरही मातीचा गोळा वाटतो. शत्रूला दुर्बल समजू नका, शत्रूला दुर्बल समजू नका, पण अधिक बलवान समजून घाबरूनही जाऊ नका. असे गरजेचे नाही की संकटाचा सामना शत्रूच्या समोरच करण्यात वीरता आहे. खरी वीरता विजयात आहे. जर माणसाकडे आत्मशक्ती असेल तर तो पूर्ण विश्वासात विजयाचे पताके उभारू शकतो. सर्वप्रथम राष्ट्र, नंतर गुरु, मग पालक, मग देव. सर्वप्रथम स्वतःकडे नाही तर राष्ट्राकडे पहा. शूरता हा माझा आत्मा आहे, शूरता हा माझा आत्मा आहे. विचार आणि विवेक ही माझी ओळख आहे. क्षत्रिय हा माझा धर्म आहे.